कोरड्या विहिरीत पडलेल्या मोराला जीवदान. विहिरीत उतरून शर्थीचे प्रयत्नानंतर मोराला काढले बाहेर. चांदवड तालुक्यातील वाकी बुद्रुक येथील कोरड्या विहिरीत पडलेल्या मोराला मारुती वाकचौरे यांनी ग्रामस्थांच्या मदतीने बाहेर काढून जीवदान दिले आहे. सविस्तर माहिती अशी की, मारुती पंढरीनाथ वाकचौरे यांनी मोर विहिरीत पडल्याची माहिती पोलीस पाटील रत्ना पोळ यांना दिली. पोळ यांनी चांदवड येथील वन्य प्राणी मित्र भागवत झालटे यांना फोनवर माहिती देताच त्यांनी येवला येथे वनपरिक्षेत्र अधिकारी अक्षय म्हेत्रे साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांना माहिती दिली. त्यानंतर झालटे यांनी फोनवरून मोराला व्यवस्थित काढण्यास सांगितले. मारुती वाकचौरे हे विहिरीत उतरून शर्तीचे प्रयत्न करून मोराला कोणतीही दुखापत न होता सुस्थितीत बाहेर काढले. विहिरीत मोर पडल्याने मोराचे मानेला जखमी स्थितीत होता. त्या विहिरीतून मोराचा आवाज येत असल्याने स्थानिकांनी विहिरीत पाहिल्यावर त्यांना मोर दिसला अशी माहिती दिली. वाकचौरे यांनी मोराला आपल्या घरी आणले. त्यानंतर वन विभागाची गाडी आली व मोराला वन कर्मचाऱ्यांच्या स्वाधीन केले. तसेच पुढील उपचारासाठी वन विभागात पाठवण्यात आले. स्थानिक येथील स्थानिक रहिवासी धनंजय वाकचौरे, किरण वाकचौरे, मारुती वाकचौरे यांनी मोराला बाहेर काढण्यास मदत केली. kanda Nagari न्यूजकरिता आसिफ पठाण, लासलगाव.